दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस महिलांच्या समान हक्कांना आणि समानतेला प्रोत्साहन देतो, त्यांच्या कामगिरीवर प्रकाश टाकतो. हा दिवस महिलांच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी, त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी ठिकठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान केला जातो. महिलांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या जातात.
तू भोर का पहला तारा है, परिवर्तन का एक नारा है. ये अंधकार कुछ पल का है, फिर सब कुछ तुम्हारा है. तू माटी का लाल है, कोई कंकर का धूल नहीं. तू समय बदल के रख देगा, इतिहास लिखेगा भूल नहीं, इतिहास लिखेगा भूल नहीं.
तर आज आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या अनुषंगाने उमरेड येथे सुद्धा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या विविध कार्यक्रमांमध्ये भरपूर महिला सहभागी सुद्धा झाल्या. कुठे सत्कार तर कुठे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले. त्यात एक वेगळा उपक्रम आणि एक वेगळीच छाप सोडणारा कार्यक्रम म्हणजे उमरेड येथील माजी आमदार तसेच बीजेपी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राजू पारवे यांनी बीजेपी महिला पदाधिकाऱ्यांसोबत मिळून एक सत्कार कार्यक्रम राबविला आणि सत्कारानंतर उमरेड येथील बालाजी मल्टीप्लेक्स या चित्रपटगृहात महिलांकरिता मोफत सध्या संपूर्ण देशात छाप पाडणारा आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनशैलीवर आणि पराक्रमावर आधारित छावा चित्रपट दाखविला. यावेळी भरपूर मोठ्या संख्येने महिला भगिनींनी आपली उपस्थिती दर्शविली. यावेळी राष्ट्रगानसह शिवगर्जना सुद्धा झाली.
आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गडपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
या उपक्रमाकरिता महिलांनी राजू पारवे यांचे मनापासून धन्यवाद मानले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.